रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले सर्व तालुका, जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्त्यांना सस्नेह निमंत्रण देण्यात येतं की आमच्या JP Advertisement and Marketing Business कंपनीच्या वतीनं दीपावलीनिमित्त दिनांक 24 ऑक्टोबर शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता फराळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांना आग्रहाची विनंती की आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा ही विनंती. आपले विनीत प्रशांत हजारे सर, केज तालुका उपाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले तथा संचालक, JP Advertisement and Marketing Business. कार्यक्रमाचे ठिकाण JP Advertisement and Marketing Business Company कार्यालय, केज, धारूर रोड, केज. कार्यक्रमाची वेळ सकाळी 10:30 ते आपल्या आगमनापर्यंत.
सर्वांना सप्रेम जय भीम. नमस्कार. मी प्रशांत हजारे, रिपाई आठवले गट तालुका उपाध्यक्ष केज तथा संचालक, JP Advertisement and Marketing Business Kaij यांच्या वतीनं माझ्या तमाम मित्रांना तसेच सर्व केजवासियांना दिवाळीच्या व दिवाळी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच उद्या दिनांक 24 ऑक्टोबर 2025 या दिवशी सकाळी 10:30 वाजता रिपाई आठवले गट चे सर्व पदाधिकारी व माझे सर्व मित्र परिवार यांना मी एक नम्र विनंती करतो, JP Advertisement and Marketing Business यांच्यामार्फत, यांच्याकडून सर्वांना फराळीसाठी एक आमंत्रण देत आहे आपल्या माध्यमातून. तरी सर्वांनी उद्या दिनांक 10:30 वाजता JP Advertisement and Marketing Business, Dharur Road, Kaij या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.